मित्रांनो, 7 सप्टेंबर रविवारचा दिवस, या दिवशी मोठे चंद्रग्रहण आहे आणि या ग्रहणाच्या काळात तुम्हाला हे 2 मंत्र सतत जपत राहायचे आहे. याने ग्रहण काळात केलेले सर्व मंत्रजप किंवा कोणतीही सेवा चमत्कार नक्की करून जाते, 100% फळ आपल्याला देऊन जाते. मित्रांनो, या वर्षीच्या भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ही तारीख म्हणजेच 7 सप्टेंबरचा हा दिवस खूप विशेष, खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी वर्षातील शेवटचे आणि सगळ्यात मोठे पूर्ण चंद्रग्रहण आहे. वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण. हे ग्रहण मध्यरात्री 9:58 सुरू होणार आहे आणि हे ग्रहण रात्री 1:26 संपणार आहे. 9:58 रात्री हे ग्रहण सुरू होणार असले तरी 12:30, 12 वाजेपासून दुपारीच याचे सूतक, याचे वेध लागणार आहेत. म्हणून ग्रहणाचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो आणि हा दिवस मग ते रात्री 1:26 संपणार असलं तरी जेवढा वेळ तुम्हाला ग्रहण सुरू झाल्यानंतर म्हणजे 9:58 ग्रहण सुरू होईल आणि 1:26 ग्रहण संपेल, तर 9:58 ते रात्री 1:26 जेवढा वेळ तुम्हाला करता येईल तेवढा वेळ तुम्ही सेवा, देवाचे नामस्मरण करायचे आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे 2 मंत्र सांगणार आहेत जे इडापिडा नष्ट करतील, दुःख दरिद्री गरिबी नष्ट करतील आणि तुम्हाला पुरेपूर फळ मिळवून देतील. कारण ग्रहणामध्ये केलेली सेवा ही अभिमंत्रित होत असते, ही चमत्कारी शक्ती बनून आपल्या स्वतःकडे किंवा आपल्या घरात संचारत असते अशी मान्यता आहे. म्हणून तुम्ही ग्रहण सुरू झाल्यावर हा मंत्र जप करू शकतात किंवा सूतक सुरू असताना, म्हणजे सूतक हे 12 12:30 पासून सुरू होणार आहे, 12:57 सूतक काळ सुरू होईल, तर तेव्हापासून दुपारपासून सेवा केली तरी चालेल, रात्री ग्रहण सुरू असताना सेवा केली तरी चालेल. आणि जेवढं जमेल तेवढं, मोजायचं नाही, फक्त बसा, देवघरासमोरच बसायचं असा काही नियम नाही. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, खुर्चीवर कुठेही तुम्ही बसून हा मंत्र जप करू शकतात. आता पहिला मंत्र आहे गायत्री मंत्र. भूर्भुवस्वः तस्यवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या मंत्राचा जप जेवढा जमेल तेवढा तुम्हाला करत राहायचा आहे, सतत करत राहायचा आहे. दुसरा मंत्र महामृत्युंजय मंत्र.
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षी मामृतात. या मंत्राचा जप ही जेवढा जमेल तेवढा करायचा आहे, मोजायचं नाही. जेवढं तुम्ही जपू शकतात तेवढं तुम्ही करा. माळ घेऊन नाही केला तरी चालेल, फक्त जपत राहा, जपत राहा. जेवढं करता येईल तेवढं तुम्ही या ग्रहण काळात हे मंत्रजप करायचं आहे. तुमच्यासाठी, तुमच्या परिवारासाठी हे खूप चांगलं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.